यावर्षी शेतामध्ये काही परवडले नाही आणि शासनाकडूनही काही मिळले नाही, हे तुम्ही ऐकले असेल किंवा स्वतः सांगितले असेल. केवळ आणि केवळ पाच मिनिटं वेळ काढून तुम्ही पीक पाहणी नाही केली तर तुमचे काय काय नुकसान होणार आहे कदाचित याची जाणीव तुम्हाला नसेल. नमस्कार, मी ग्राम महसूल अधिकारी Propesh, परत एकदा ई पीक पाहणीमध्ये आपलं स्वागत. जर ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे या मोबाईल ॲपद्वारे तुम्ही पिकाची नोंदणी नाही केली तर तुम्हाला नवीन कर्जाचे प्रकरण करता येणार नाहीये, तुम्हाला पीक विमा काढता येणार नाहीये, जमीन खरेदी विक्रीमध्ये तुमची अडचण होऊ शकते, तसेच शासकीय धान्य खरेदी विक्री केंद्रावरती तुमची अडचण होऊ शकते, अनुदान मिळायला अडचण होऊ शकते, नुकसान भरपाई झाली तरी ई पंचनामे करायला तुम्हाला अडचण होऊ शकते. आणखीन असे बरेचसे तुम्हाला ह्याच्यापासून तोटे होणार आहेत. जर तुम्हाला हे तुमचे नुकसान होऊ द्यायचे नसेल तर कृपया आज आता लगेच आपल्या मोबाईलला घेऊन आपल्या शेतामध्ये जावे व मोबाईलमधील ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपमधून पिकाची नोंद करणे आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आपण जर नाही केलं तर शेवटी आपले गावचे ग्राम महसूल अधिकारी करतील, कृपया हा गैरसमज बाळगू नका, कारण डिजिटल क्रॉप सर्वे एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून गावचे ग्राम महसूल अधिकारी यांना पीक पाहणी करण्याची कोणतीच सुविधा उपलब्ध नाहीये. आता तुम्हाला कळले आहे तुमचे काय नुकसान होणार आहे. तर तुमच्या मित्राचे, तुमच्या शेजाऱ्यांचे, तुमच्या पाजाऱ्यांचे वाटत असेल की काही नुकसान होऊ नये तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, गावातील सर्व शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तुमचे कोणत्याही प्रकारचे आर्थिक नुकसान होऊ नये याची काळजी आम्हाला आहे आणि आपल्या पिकांची नोंद वेळेत होईल याची काळजी तुम्ही घ्या. धन्यवाद.